अनिकेत मेठे आणि किरण काळदाते. कुस्ती प्रारंभ झालेली आहे.
येस,
एकोणीस फेब्रुवारी एक आनंदाची बातमी, कुस्ती मैदान मौजे वाकडी येथे संपन्न होत आहे. माऊली मोटर्स विनोद शिंदे यांच्यातर्फे या कुस्ती मैदानची तारीख जाहीर झालेली आहे. कदाचित एकोणीस फेब्रुवारीला महाराष्ट्रात त्या दिवशी जवळजवळ पंचवीस मैदान असतात. कुस्ती कमिटी, शिवजयंती उत्सव कमिटी, परत कुमार सातपुते आणि धनंजय जगताप, अरविंद बाप्पा या महाराष्ट्राच्या जाणत्या राजाच्या जयंतीच्या निमित्तानं, ज्या जाणत्या राजानं शिवप्रभूंनी या महाराष्ट्राच्या लोककल्याणाला फार मोठं बळ दिलं गेलं. अठरा पगड जातीला सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं. एका आईनं बाळ पोटात असताना महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वरदान मागितलं, ह्याची दान देगा देवा तुझा विसर ना व्हावा. या महाराष्ट्राच्या मंदिरावरती कळस आणि अंगणामध्ये तुळस जर दिसावी वाटत असेल तर एकच रत्न दे. जगामध्ये चाललेलं हे सर्व थांबलं पाहिजे. हनुमंतपुरी आपल्या गटामध्ये पाच वेळा दादा ठरलेले आहेत. आज होम पिच वरती या ढाण्या वाघानं दिमाखात फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. अभिनंदन हनुमंतपुरी, कुस्तीतला जादूगार फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. पवन करपूर बरोबर अंतिम फाईट असेल. टाळ्या वाजवून सर्वांनी कौतुक करा. हनुमंतपुरीला पाहिल्यानंतर समाधान घोडके पैलवानची आठवण येते. हनुमंत आदमाने उद्योगपती यांच्यातर्फे पाचशे रुपये हनुमंतपुरी पैलवानला. कुस्ती लागते अनिकेत मेंढे मेठे विरुद्ध पैलवान किरण काळदाते. चला दोन्ही पैलवान आतमध्ये चला. जवळजवळ आत्ता नुसत्या अंतिम फायटी राहिलेल्या आहेत माती विभागाच्या. पैलवान किरण काळदाते आलेले आहेत. अनिकेत मेठे हाय का?
या कुस्ती मैदानसाठी
राहुल भैया डोके मित्र मंडळ, राहुल भैया डोके मित्र परिवार यांच्या वतीनं हनुमंतपुरी पैलवानला पाचशे रुपये माझ्याकडे आलेले आहेत. शिवाजी पाटील यांच्यातर्फे दोनशे रुपये हनुमंतपुरी पैलवान आलेले आहेत. घेऊन जावा. एकूण रक्कम माझ्याकडे सातशे रुपये झालेली आहे.
धोंडीराम धोंडीराम फले पाटील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत. सोनारीचे त्यांच्या सहर्ष स्वागत आहे. फेटामधून सत्कार करा. त्याचबरोबर थोड्याच वेळात या मराठवाड्याचे सुपुत्र, भूमिपुत्र, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब, धाराशिव जिल्ह्याचं उमलतं नेतृत्व धनंजय दादा सावंत आणि संजय नाना गाडवे गटनेते भूम थोड्याच वेळात उपस्थित होत आहेत.